स्वागतम. कानाचे शब्द: आज, आजा, आशा, आज्ञा, काका, काळा, कान, खाट, गाल, घाव, घाम, घार, चहा, चाक, चला, छान, जागा, झाड, झगा, डबा, ताजा, ताट, ताक, तार, दादा, घडा, नाक, नवा, पाट, पाय, पास, पहा, पान, फार, फळा, बाबा, बाळ, भात, मासा, मामा, राजा, मान, शाळा, ससा, साप, हवा, हात, ज्ञान, आकाश, आडवा, आरसा, आवाज, कापड, कागद, कावळा, गाढव, चमचा, चपला, तलाव, तलवार, नारळ, नवरा, न पाळणा, बाजार, भारत, भाकर, राक्षस, रामराम, वानर, शहाणा, साखर, जनावर, आई.